कर्जत पोलीस ठाण्याच्या आवारात सव्वीस अकरा घटनेतील हुतात्म्यांच्या कोनशिलेचे अनावरण. मुंबई सव्वीस अकरा दुर्घटनेतील हुतात्म्यांना कर्जत पोलिसांकडून आदरांजली. मुंबई येथे झालेल्या सव्वीस अकराच्या दुर्घटनेतील हुतात्म्यांना आदरांजली म्हणून कर्जत पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एका कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. संविधान दिनानिमित्त उद्घोषिकेचे वाचन करण्यात आले असून ह्या कोनशिलेचे लोकार्पण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले, कर्जत नगरपालिकेचे मुख्याधिकारी तानाजी सावंत, सार्वजनिक रक्तदाता राजाभाऊ कोठारी व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व पुष्प अर्पण करून करण्यात आले. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता कर्जत पोलीस ठाण्याच्या आवारात ह्या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी सार्वजनिक गणेश मंडळ कर्जत यांच्या कर्जत पोलीस ठाणे आवारात बसविण्यात आलेल्या शहीदांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी व सहकाऱ्यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरात कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार व कर्जत शहरातील शहाण्णव नागरिकांनी रक्तदान करून खऱ्या अर्थाने शहीद झालेल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. त्याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांसह कर्जत पोलीस ठाण्यातील पाच अधिकारी, सोळा पोलीस अंमलदार, अठरा आर सी पी प्लाटून अंमलदार तसेच शारदा मंदिर शाळा, कर्जत इंग्लिश मीडियम शाळा, अभिनव ज्ञान मंदिर शाळा कर्जत व महिला मंडळ शाळा कर्जत ह्या शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले होते.